चांगलं चांगलं आले बघून बघून.
हाय आले. मग फुटवाय झालाय, आता पाणी दिलं म्हणजे झालं.
कुठं आलं, कुठं कुठं कांडी टाकून घ्या.
घेतोय की आता हे. कुठं काही फुटवा आणि कसला पाहिजे.
चांगलं आले. ते उसर जरी आलं असतं, पावसानं मारलंय आईला.
बसतंय का?
ते बघितलं का नाही?
ओकेच. अव नट.
कुठं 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 ऊस तोडी आहे त्याच्यावर 10 4 टन मोहळ्या आणायच्या, 10 20 त्याच्या आईला तूट करून घ्यायचं आणि टाकायचं, त्यातलंच घ्यायचं आणि वाढायचं आणि टाकायचं आणि काय त्याला विचार.
आजी तर तोड आहे तिथनं आणायची पप्पू दादा र.
हा.
गाडीवर टाकून.
गाडीवर आणि इथं ट्रॅक्टर अडवायचं आणि वरनं टाकून घ्यायचं.
संध्याकाळी जायचं. आणि ती दोन वायर आहे त्या का नाही? पडेल कुठली आहे? त्यांनी बी वायर नाही ते वरच्या.
बाळू काय येणार होतं का?
होय, जायचं एक ते मोटरकडं.
जरा मोटर 100% जळली असेल.
जळ त्या जळ जळ आता.
जळ म्हणजे कसं ते आपला अंदाज काढा आणला आला होता मिस्त्री होता, कळलं नाही का मोटर चालू होत नाही.
हम्म.
मिस्त्री आणला होता त्यानं. त्यानं सांगितले तेव्हा आपल्याकडे पळ काढला घासायचं ते पटे.
रानात मोटर टाटर जोडायला चालू आहे. मोटर सोडली, कपी समोर आहे माग.
होय. कटाव
जामा व्हायच पॅक.
पोत बित झाकून आणून टाका एखादा ठीक, नाहीतर वायर कट करून नेते आईच्या होड्या कुलूप लावून.
हा, अहो आता त्यांनी कट्टा काम केलंय.
इकडं आणि लावायचं थोडं बरं इकडं तिकडं घासायचं.
कुलूप आहे, टाटर आहे, ऑटो आहे.
जनावर जगते तिकडं चारीत काय तेच आहे.
त्यांना म्हणलंय की लाव घेणे कोण.
हम्म.
आणि ती वर तीन लाव, लाल पिवळी निळी आहे का वायर?
बसवत
मोटरची.
वर वर आटोची.
इथं.
हा, तिने तीन खूपच ती लाल आटोची लाल पिवळी निळी आहे का नाही? बाजूला घे तिने बी सांगतो गुतुड्यातनं. आटोपासूनच घे बाजूला.
सिरियल.
लाल पिवळी आणि निळी. हा, आणि जोडती लाल पिवळी निळी, पड्या लाल, आड्याल मध्ये पिवळी आणि त्याच्या आड्याला कलर निळी. हम्म, टक जोडून तिथं वरच्या तीन नाटात.
पिवळी ना?
हा.
आता केळीच पाडते किती माजुरी गई आहे तिच्या आईचा दाना.
कुठं आहे?
ती इथे बांधली.
बांधलेलीच बरी आहे ती. काय मित्रांनो,
शिर्डी कोणाची?
मालकाचीच आहे.
आहे शिर्डी लय होती चांगली, पण कस काय येंगली.
मला वाटते कामाची लेबर काय सुटत नाही लवकर.
सिरियलला एक निळा आहे का?
असू द्या, कुठली बी चालती, कुठली बी जोडा, उलट सवस बघू परत.
पाण्याला आली रान आहे.
म्हणूनच चालू करून द्यायचंय. भिजव आणि पुन्हा तुटा टाक.
मग काय ते?
भिजवून तुटाळ करून ट्रॅक्टर झाला.
आकड्याची तार मामा कुठे भेटल?
हं?
आकड्याची तार.
आपल्याला
मी काय पप्पू दादाला रान पाण्याला आलंय मागचं, मोटर जळली होती, आता भरून चालू करायची आणि भिजवून पुन्हा तुटाळ टाकायचं.
ह्यायचा जाना.
हा,
ह्याच्या पशी असेल की सचिन पशी, तिथं आहे का तुझा?
निसटली नाही पाहिजे वायर.
हो, नाही
नाही, पाण्याचा नाद करायचा नाही.
ते केळं फिळं पडतोय.
ती बसलाय आपल्या शेळ्या बघत.
कटर टाकली भाऊ.
अहो मग केबल फेबल सगळं त्यांनी कट्टा काम केलं या. आता मोटर भरून त्याला नट हे सगळं कट्टा काम केलंय.
नाही तर फर्माचा दिवस बघितला पाहिजे, मालकाने खुश झाला पाहिजे.
हम्म.
सारखं ह्याला 4 2 10 मोळ्या जाऊ द्या ह्याला 10-12.
हम्म.
त्याच्या इथं दाना ऊस उभा राहूनच बघितलं पाहिजे.
फुटवा पिटवा रगीला आलाय.
हा.
फुटवा रगीला आलाय मित्रांनो, तुम्हाला कसा वाटतोय फुटवा?
आईचा धार.
हा.
शिव्या देतील गप की सागर मालक.
अरे सगळी फॅमिली आपली आहे, भिवू नको. जी कोण शिव्या देईल त्याला मी बघून घेईन.
हो, झालं.
हम्म. खाल्ली एक बसव.
कुठं आहे खालची हो?
असेल माग आहे तिकडं.
हात लागत वर धरायला असतं नेहमी.
Motor on, power on, line fault म्हणतंय.
लाईन कमी आहे बाई एकात कुठली तरी.
लाईन कमी नाही.
लावून लावला का?
एक काम करायचं, फ्युजा
हम्म,
आतवर लावला का?
काढा.
हम्म,
फ्युजा काढा पडदिशी. आता काय करायचं, ऑटोची पिवळी वायर लालला टाकायची आणि लालची पिवळी मध्ये टाकायची.
हम्म. इकडे गेलं.
हा, काय झालं मित्रांनो, समजलं का तुम्हाला? तुम्ही बी कोण शेतकरी असेल, कोण नोकरदार असेल, RYB 3 fuse असते त्या. आणि ऑटो जोडायला म्हणलं की त्याला बी उलट सवस असतं. RYB लाल पिवळी निळी, तर त्यातली उलट सवस म्हणजे निळी निळी आणि लाल हे दोन्ही आलटापलटी केलं की ऑटोला एक डेंजर असतो, मोटर लाईन फॉल्ट म्हणते.
आला क्लॅम्प लय पुराण झाली हो. होय.
लाईन फॉल्ट लगे इजून जातो. आता लागला होता लाईन फॉल्टचा दिवा.
अध्यक्ष, क्लॅम्प बदलवून लावावा लागतो बरं का, नाहीतर ह्याच्यावर बोजा असतो.
हम्म.
मालकाला सांगा लगे.
मालकाचं नाही काय येत आता.
मालकाचं काय नाही तर आणा बरं जाऊन केस नाही येत ना. हे तुटलं का काय खरं नाही बघा. लय काळजीपूर्वक हे करावं लागते.
ऊस कसा आलाय सांगा बरं एकदा.
सागर.
फुटवाय आहे का नाही रगील?
आहे रे.
मित्रांनो बोला बोला बोला, बोलत चला.
आईचा.
मला तुम्ही बोलल्यावर मस्त वाटतं.
आईला रशी लय काय बाद झाली, दुसरी टाकावं लागते.
बसवा फ्युजा. रशी आता बदलायचीच मामा.
बदलावं लागते, नवी आणल्याला तुकडा आहे की.
हा कट्टा झाला बरं आता. बघा मित्रांनो, लाईन फॉल्टचा दिवा इजला. एकदा ऑटोवरच आहे का नाही? थांबा जरा. रिलेमध्ये घ्या 18वर. इतका कडल टाकलाय नसतो.
नवी
हा.
एक एक.
याला बी भरपूर टायमिंग दिसतोय.
आता बंद आहे म्हणल्यावर चालू बंद करा.
हे ओके, कट्टाच काम झालं. आता वायरी मोटरची बंद करा आधी, ऑटो बंद करा.
जोडा आता ते.
सांगतो की ऑटो बंद करा.
ते पाईप जोडावं लागेल की.
कोणचा?
ते.
अहो, आधी वायर तर सोडा.
हे आधी जोड की सांग. असं चालू येत ना.
नाही कधी झाली आपण.
त्याला करण नसतो पडेल तीन नाटाला.
पुन्हा बंद करून उलटी सवशी पाणी किती मारते बघायला पाहिजे.
पाणी येतंय आता, 2 मिनिटामध्ये पाणी येतंय. पाणी बघू, भरपूर पाणी आहे बोरला. 2.5 इंची पाणी लागलंय.
पिवळी जोड. होय, पिवळी जोडायची ना आधी.
250 फुटावर कुठली बी जोडा.
अगं बाई.
फ्युजा काढ, उगाच कोट आणू. केबल वड टाटरला चिटकून फक्त परत नाही लागून राहायची केबल खालनं. आणि ऑटो जर ते लाल दिवा लागला ना एकदम खाल्ला हा, तर आपदा आपदी काय करायची नाही.
लाईन फॉल्ट.
काय असेल ते ऑटोवरच. बस.
अव. बसव फ्यूजा. बस झालं. तिकडं करंट असतो इकडल्या नटाला.
नाही वायर.
बस बस बस, राहू दे, काय नाही करत. अरे करंट असतो त्याला. हा काढले फ्यूज.
फ्यूज खाली ते.
का म्हणलं चालू आहे म्हणून म्हणलं पडले सांगा. फ्यूजा बघून टाक.
काय ते आता.
दिवस तर आणून ठेवायची घरात.
हा आता ज्याला पाणी बघायचं त्याने ऑनलाईन या पाट दिशी.
पाणी येईल मामा आता.
हा पाणी येतंय, बक्षीर नाही येतंय, बक्षीर ना.
पाणी बघायला थांबलो हो.
चला पाणी बघू बरं आता. बाका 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 सवशी असली म्हणजे खाना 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 निसतं.
व्यवस्थित गोष्ट करा. तो का आलं बघ. बस.
नाही का आता.
अजून कसं काय उचलू ना? पट्टी बिट्टी अडकली का? मिनिट एक मिनिट होऊन गेलं. बटन चालू करा. हं?
ऑटो नव्हता हो टाकला, बंद केलता.
होय.
हा मॅन्युअल होती.
टाकला ना.
मेनवर होती, ऑटोवर नव्हती. हवा बघा सर.
नाही.
उलटी आहे काय मग?
काहीच नाही, बाहेर बदला आता.
थांबा जराशी.
हम्म. लगे चालू झाल्या झाल्या उचलते ट्रॅक्टर.
हाय.
हाय.
लाईट आहे का बरोबर तीन वर?
ऑटो उचललाय.
हम्म. हम्म. हे धर. बघा. हा, इथं एम्पेअर घेते की मोटार.
पाईप भरून तर हा जरा असंच होणार आहे मोकळ्या पायपायचं.
करंट घेते. करंट घ्याय नाही पाहिजे होता.
पाईप भरून तर वरल्या कडेला पाईप भरून तर सगळ्या पाईप.
सकाळी भरलेली आहे.
हा.
किती पाय पाहिजे?
20.
20, हा 21.
आता सकाळी भरली म्हणलं तरी कसं काय बोलत?
सकाळी नाही, आता सोडली.
सोडली की आता, पण भरली नवीच भरली ना.
भरली पण पाईप भरून तर.
पायपा भरा एवढा टाइम? पायपा इतक्या भरायला तास अन 2 तास लागले, मग बोरला पाणी किती आहे म्हणायचं.
ऑटो बंद करायचं, मोटर बंद करायचं.
थांबा.
नाही, 2 तास कुठले?
अहो 2-5 मिनिटात पाणी लगेच धपक्यानं वर निघाय पाहिजे. 5 मिनिटं लय झाली.
ऑटोच सोडवा, नुसतं ट्रॅक्टरवर बघा.
म्हणलं लाईट येत नाही आहे नाही. म्हणले लाईट येत नाही ना.
लगेच चालू व्हायला पाहिजे.
जॉईन केलं का पोरांनी व्यवस्थित?
केलं असेल.
म्हणल्यात लाईट नाही.
बघा बरं केलं.
सुटलेलंच कसं राव?
एकच कसं आहे तुमचं?